जोडभावी पेठ पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, 7 दुचाकी 2 ट्रकच्या बॅटऱ्यासह चोरट्यांना अटक. सोलापूर शहरातील आयुक्तालयातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तिघा चोरट्यांना विविध गुन्ह्यातील सुमारे 3 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी जुना तुळजापूर नाका परिसरात दुचाकी विक्रीसाठी आलेल्या सिद्धार्थ उर्फ सिद्धू संतोष हरिदेसी, वय 23, राहणार शेषगिरी, मुक्काम पोस्ट मनूर, तालुका अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडील दुचाकीबाबत चौकशी केली असता त्याच्याकडील दुचाकी ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडे आणखी चौकशी केल्यानंतर त्याने शहरामध्ये विविध ठिकाणाहून 5 व अक्कलकोट शहरातून 1 दुचाकी चोरट्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी त्याच्याकडून 2,50,000 रुपये चोरीच्या 6 दुचाकी जप्त केल्या आहेत. त्याच्याकडून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील 3, जेल रोड पोलीस ठाण्यातील 2 आणि अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यातील 1 गुन्हा उघडकीस आला आहे. तसेच जोडभावी पेठ पोलिसांनी आणखी एका गुन्ह्यातील 2 आरोपी निष्पन्न करून त्याच्याकडून चोरीची 1 दुचाकी व 2 ट्रकच्या बॅटऱ्या असा 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त अशोक तोरडमल, पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ पडसळकर, हवालदार शीतल शिवशरण, श्रीकांत पवार, विठ्ठल पैकेकरी, बसवराज स्वामी, स्वप्नील कसगावडे, दादा सरवदे, निलेश घोगरे, अभिजित पवार, दत्तात्रय काटे, मल्लीनाथ स्वामी यांनी केली.